स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील आघाडीचे नेते होते. हिंदू राष्ट्रवादी विचारसरणीचे नेते म्हणून त्यांची ओळख होती. सावरकरांवर रशियन क्रांतिकारकांचा जास्त प्रभाव होता. लहानपणापासूनच त्यांना देशप्रेमाची आवड होती. देशासाठी त्यांनी तुरुंगवास देखील भोगला आहे. विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी भागलपूरच्या नाशिक जिल्ह्यातील एका सामान्य हिंदू ब्राह्मण कुटुंबात झाला. देशभक्तीच्या भावनेनं सावरकरांनी सुरुवातीची वर्षे त्यांचे भाऊ गणेश, मैनाभाई आणि नारायण यांच्यासोबत घालवली. जेव्हा सावरकरांनी विद्यार्थ्यांच्या एका गटाला मुस्लिमांच्या जमावात वळवले तेव्हा ते केवळ बारा वर्षांचे होते. या घटनेनं संपूर्ण शहरात कहर केला होता. लहानपणापासूनच देशसेवेच्या त्यांच्या इच्छेने त्यांना क्रांतिकारक बनवले. गणेश त्यांचा मोठा भाऊ. त्यांच्या निर्णयात मोलाचा वाटा होता. एक तरुण खेळाडू म्हणून ते प्रथम सर्वांसमोर आले. कालांतराने त्यांनी एक युवा संघटना तयार केली. त्यानंतर कालांतराने या संघटनेला मित्रमेळा असे नाव दिले. वीर सावरकरांना अनेक नेत्यांकडून प्रेरणा मिळाली. यामध्ये लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिन चंद्र पाल यांच्यासारख्या क्रांतिकारक नेत्यांकडून आयुष्यभर प्रेरणा मिळाली. सावरकरांनी क्रांतिकारी कार्यात भाग घेण्यासाठी स्वतःची संघटना स्थापन केली. अशा उपक्रमांसाठी ते नेहमी तयार असायचे. फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश घेताना आणि पदवी मिळवताना त्यांनी क्रांतिकारी कार्य चालू ठेवले. शिष्यवृत्तीमुळे त्यांना इंग्लंडमध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी संधी मिळाली. त्यांनी कृष्णवर्मा यांना सामाजिक बाबतीत मदत केली आणि त्यांचे कायदेशीर शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना इंग्लंडला पाठवले. इंग्लंडमध्ये कठोर शिक्षण घेत असताना त्यांनी तेथील सर्व भारतीय विद्यार्थ्यांना फ्री इंडिया सोसायटी तयार करण्यासाठी प्रवृत्त केले. इंग्लंडमधून भारतात परतताच सावरकर आणि त्यांचे भाऊ गणेश यांनी भारतीय परिषद कायदा एकोणीसशे नऊ या विरोधात निदर्शने करण्यास सुरुवात केली. विनायक सावरकर म्हणाले की ब्रिटिश पोलिसांनी त्यांना गुन्हेगार ठरवल्यानंतर गुन्ह्याचा कट रचल्याच्या गुन्ह्यासाठी त्यांच्यावर अटक वॉरंट जारी करण्यात आले होते. अटकेत राहू नये म्हणून सावरकर पॅरिसला गेले. त्यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये सावरकरांना ब्रिटिश पोलिसांनी पकडले. न्यायालयाने त्यांना दोषी ठरवले आणि त्यांच्याविरुद्ध तक्रार देखील दाखल केली. त्यांच्या खटल्यासाठी त्यांना मुंबईला हलवण्यात आले आणि त्यांना पन्नास वर्षांची काळा पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली. चार जुलै एकोणीसशे अकरामध्ये त्यांना अंदमान आणि निकोबार बेटांमधील सेल्युलर जेलमध्ये टाकण्यात आलं. त्या काळात त्यांच्यावर सातत्याने अत्याचार झाले. हिंदुत्वाचा प्रसार संपूर्ण राष्ट्रात करण्यासाठी सावरकरांनी तुरुंगात असताना हिंदुत्व हिंदू कोण आहे या शीर्षकाची वैचारिक पत्रके तयार करून वितरित केली, जी कालांतराने संपूर्ण देशात पसरली. सावरकरांच्या समर्थकांकडून त्यांना भरपूर पाठिंबा मिळाला. सावरकर हे सहा जानेवारी एकोणीसशे चोवीस रोजी काळ्या पाण्याच्या शिक्षेतून मुक्त झाले. त्यानंतर रत्नागिरी हिंदू सभेच्या स्थापनेत त्यांचा मोलाचा वाटा होता.
सामाजिक आणि सांस्कृतिक वारशाचे पुरेसे रक्षण करणे हे या मेळाव्याचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचा दावा त्यांनी केला. हिंदू सभेच्या सदस्यांनी विनायक सावरकर यांची प्रतिमा ओळखून एकोणीसशे सदोतीस मध्ये त्यांची अध्यक्ष म्हणून निवड केली होती. सावरकरांनी नेहमीच हिंदू राष्ट्र निर्माण करण्याची भूमिका मांडली. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी एक फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी सांगितले होते की मी उपवास करणार आहे, मी काहीही खाणार नाही. आपली बांधिलकी जपण्यासाठी त्यांनी मरेपर्यंत काहीही खाल्ले नाही. वचनबद्धतेला अनुसरून त्यांनी आपले उपोषण सुरूच ठेवले. अखेर सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी मुंबईमध्ये त्यांचे निधन झाले. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.